हे आहे लाजाळूचं झाड. लाजाळूचे झाड हे एक अतिशय रंजक वनस्पती आहे, ज्याला मराठीमध्ये लाजाळू किंवा संकोचनी असे म्हणतात. मी जवळच्याच नर्सरीमधून घेऊन आली आहे. या वनस्पतीची पाने स्पर्श करताच मिटून जातात. कोकणामध्ये आता पावसाळ्यात खूप प्रमाणात बघायला मिळतील तुम्हाला ही झाडे. चांगली बहरलेली असतात. आम्ही शाळेतून जाता येता या झाडांना असंच मुद्दाहून हात लावायचो, मग ते आपली पाने मिटून घ्यायचे, त्यामुळे याला लाजाळू असे नाव आहे. हे एक बहुवर्षीय जमिनीवर पसरणारे काटेरी झुडूप आहे, जे साधारणपणे साधारणपणे एक मीटरपर्यंत वाढते. याची पाने लहान किंवा पिसांसारखी असतात, गुलाबी किंवा जांभळ्या रंगाची. लाजाळू हे एक मजेदार किंवा उपयुक्त वनस्पती आहे, ज्याचा उपयोग अनेक आजारांवरती उपचार करण्यासाठी केला जातो. तुम्ही पण घेऊन या, खूप छान वाटतं हे झाड घरी लावल्याने. घरात सकारात्मक ऊर्जा किंवा शांतता टिकून राहते आणि हवेतील विषारी घटक कमी होतात, ज्यामुळे आरोग्य चांगले राहते. घराला एक खास आणि नैसर्गिक देखावा मिळतो. लाजाळू वनस्पतीमुळे घरामध्ये एक वेगळा आणि आकर्षक अनुभव येतो. लाजाळू वनस्पतीमुळे मुलांमध्ये निसर्गाबद्दल आवड पण निर्माण होते. आणि लाजाळू वनस्पती लावतानाही थेट सूर्यप्रकाशात नसावी. नियमितपणे पाणी द्यायचं त्याला, परंतु जास्त पाणी नाही द्यायचं. ते लाजाळू वनस्पतीमुळे तणाव, चिंता किंवा नैराश्य कमी करण्यास मदत करते. लाजाळू वनस्पती हवेतील विषारी घटक शोषून घेते, त्यामुळे घरात हवा शुद्ध राहते. खूप औषधी वनस्पती आहे ही. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.